सायसिंग मोवाशा वसावे, राहणार पिमटी, या एका व्यक्तीने पिमटी ते पिंपरापाणी पर्यंतचा सरकारी रस्ता, सार्वजनिक रस्ता दादागिरी करून, दमदाटी करून बंद केलेला आहे. लोखंडी कंपाऊंड बांधलेला आहे. त्यामुळे या गावातील रहिवाशांना येण्या जाण्यासाठी प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. म्हणून हा रस्ता या ग्रामस्थांसाठी खुला करण्यात यावा अशी मागणी आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेकडून केलेली आहे. सायसिंग वसावे या एका व्यक्तीने दमदाटी करून हा रस्ता गेल्या 4 वर्षापासून बंद केलेला असल्यामुळे या ग्रामस्थांना या रस्त्यावरून येता जाता येत नाही. त्यामुळे या गावातील वयोवृद्ध माणसं, गरोदर महिला इत्यादींना रुग्णालयात नेताना वाटेतच वेळेअभावी उपचार मिळाला नसल्यामुळे त्यांचा मृत्यू होत आहे. अनेक जीव जात आहेत आणि या गावामध्ये पाण्याची कोणत्याच प्रकारची सोय नाही, विहीर नाही, हातपंप नाही आणि जलजीवन मिशन योजनेअंतर्गत इथं पाणी पोचवण्यासाठी साहित्य या गावापर्यंत रस्ता नसल्यामुळे पोचत नाही. घरकुले मंजूर आहेत, परंतु घरकुलसाठी जे साहित्य लागतं ते रस्ता नसल्यामुळे घरापर्यंत लोकांना पोचत नाही, म्हणून घरकुल सुद्धा बांधली गेली नाही आहेत. शाळकरी मुलांना मोठी नदी पार करावी लागते, दोन डोंगर पार करावे लागतात. असा प्रचंड त्रास या रस्त्याअभावी या ग्रामस्थांना होत आहे. म्हणून हा रस्ता तात्काळ खुला करावा अशी आम्ही मागणी केलेली आहे. हा रस्ता जर खुला केला नाही तर आम्ही या ग्रामस्थां मिळून आदिवासी संघटनांतर्फे तीव्र असं आंदोलन छेडणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.
मी पिमटी गावाचे ग्रामस्थ. वरखेडी ते पिमटी या गावाचा रस्ता सायसिंग मोवाशा या शिक्षकाने 4 वर्षापूर्वीपासून रस्ता बंद करून, तर रस्ता बंद ठेवल्याने आम्ही ग्रामसेवकने आम्हाला निवेदन दिलं. त्याच्यात लेखित भाषेने त्यांनी लिहून दिलं, 4 महिना अंतर्गत या गावाचे मी जेवढे काही विकास असेल ते पूर्ण करेल, असं त्यांनी ग्रामसेवक या साहेबांनी आम्हाला लिहून दिलं. पण ते काम 4 वर्ष झाले, आजपर्यंत करून दिलं नाही. हे काम करून देण्यासाठी आम्ही नंदुरबार जिल्हा अधिकारी यांना पत्र दिलं. सगळे पत्र देऊन परत आम्ही अजून एक पत्र देऊन हे काम पूर्ण करण्यासाठी आम्ही मागणी करतो आहे. हा रस्ता खुला करून द्यावा, एवढं माझं बोलून मी शब्द संपवतो आहे.
Sanjay Dasra.
Ekarika.